महाराष्ट्रातील जिल्हे. 1. मुंबई शहर. 2. मुंबई उपनगर. 3. ठाणे. 4. पालघर. 5. रायगड. 6. रत्नागिरी. 7. सिंधुदुर्ग. 8. पुणे. 9. सातारा. 10. सांगली. 11. सोलापूर. 12. कोल्हापूर. 13. नाशिक. 14. जळगाव. 15. अहमदनगर. 16. धुळे. 17. नंदुरबार. 18. औरंगाबाद म्हणजे सध्याचे संभाजीनगर. 19. जालना. 20. धाराशिव. 21. लातूर. 22. बीड. 23. नांदेड. 24. परभणी. 25. हिंगोली. 26. अमरावती. 27. बुलढाणा. 28. अकोला. 29. यवतमाळ. 30. वाशिम. 31. नागपूर. 32. भंडारा. 33. गडचिरोली. 34. चंद्रपूर. 35. वर्धा. 36. गोंदिया. हे आहेत आपले 36 महाराष्ट्रातील जिल्हे. धन्यवाद.